ओम श्री राघवेंद्राय नमः. भारतातील जागृत आणि शक्तिशाली असणाऱ्या देवस्थानांमधील एक महत्त्वाचं देवस्थान म्हणजे आंध्रातील श्री राघवेंद्र स्वामींचा ठिकाण. भगवान विष्णूंचा तिसरा अवतार म्हणून या भूमीवर प्रकट झालेल्या श्री राघवेंद्र स्वामींच्या ठिकाणी आपण सर्वांनी जावं आणि आपल्या इच्छा पूर्ण करून घ्याव्यात. आजही ते मंत्रालय या ठिकाणी समाधी अवस्थेत आहेत आणि त्यांच्या चरणी शरण आलेल्या प्रत्येक भक्तांच्या इच्छा ते पूर्ण करतात. तर अशा ह्या परमशक्तिशाली आणि पूजनीय असलेल्या श्री राघवेंद्र स्वामींच्या ठिकाणी तुम्ही जाऊन या. तिथे कसं जायचं हे तुम्हाला इंटरनेटच्या माध्यमातून समजून जाईल आणि यूट्यूबवर देखील त्या संदर्भात अनेक व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. तर अशा ह्या शक्तिशाली देवस्थानची कथा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे. तर ती कथा आपण शेवटपर्यंत श्रवण करावी ही तुम्हाला मी विनंती करतो. विजयनगर साम्राज्याचा चक्रवर्ती, कलापोषक, विद्वत्त, कवींद्र पक्षपाती इत्यादी बिरुदांनी विभूषित अशा श्रीकृष्णदेवरायांच्या कारकिर्दीचा तो काळ होता. त्याच्या दरबारात कृष्ण भट्ट नावाचा एक विद्वान होता. त्याचा मुलगा कनकाचल भट्ट, कनकाचल भट्टाचा मुलगा तिमण्ण भट्ट असा वंश पुढे चालला. तिमण्ण भट्ट हा वेदशास्त्र पारंगत जसा होता तसाच वीणावाद्यपटूही होता. या तिमण्ण भट्टाची पत्नी गोपांबा ही परमसाध्वी होती. ह्या पुण्यशाली दंपतींना एक मुलगी व एक मुलगा अशी अपत्ये झाली. आणखी एक मुलाची अपेक्षा करून ते दोघे श्रीनिवासाची सेवा करण्यास तिरुपती क्षेत्रास गेले. तिरुपती येथे त्यांनी मोठ्या श्रद्धेने श्री व्यंकटेशाची सेवा केली. पुत्ररत्नांचा प्रसाद द्यावा अशी प्रार्थना केली. एके दिवशी श्री व्यंकटेश त्यांच्यावर प्रसन्न झाले. त्या पुण्य दंपतींना स्वप्न पडले. स्वप्नात श्री व्यंकटेशांनी त्यांना सांगितलं, ज्ञान, भक्ती आणि वैराग्य संपन्न अशा पुत्राचा प्रसाद तुम्हाला लाभणार आहे. त्या पुत्राकडून महान लोकोद्धाराचे कार्य होणार आहे. स्वप्नातील या दृष्टांतामुळे तिमण्ण भट्ट व गोपांबा हे संतुष्ट झाले. त्यांनी या श्रीनिवासाची मनोभावे स्तुती केली आणि ते परत भुवननगरी या आपल्या खेड्यात परतले. पुढे 9 महिने पूर्ण झाल्यावर गोपांबाने एका शुभ मुहूर्तावर एका मुलाला जन्म दिला. श्री व्यंकटनाथांच्या कृपेने झालेला मुलगा म्हणून त्याला व्यंकटनाथ असे नाव ठेवले. सुंदर, चाणाक्ष बुद्धी वगैरे गुणांनी तो बालक सर्वांना आश्चर्यचकित करत असे. 5व्या वर्षी तिमण्णा भट्टांनी पंडिताकडून व्यंकटनाथाला अक्षराभ्यास करविला. पुढे काही दिवसांनी तिमण्णा भट्टांना अनारोगाने ग्रासले आणि त्यांनी तिथेच देह ठेवला. त्या परिस्थितीत तिमण्णा भट्टाचा थोरला मुलगा गुरुराज याच्यावर कुटुंब पोषणाची व व्यंकटनाथांच्या विद्याभ्यासाची जबाबदारी पडली. ती जबाबदारी महत् प्रयासाने गुरुराज पार पाहू लागला. व्यंकटनाथाला 8वे वर्ष लागले. त्याच्या मुंजीची व्यवस्था गुरुराजाने करण्याचे ठरविले. तो धनिकाकडे गेला, धनसहाय्य मिळविले. व्यंकटनाथाची मुंज योग्य रीतीने पार पडली. भुवनगिरी येथे व्यंकटनाथाचा पुढचा अभ्यास होणे शक्य नव्हते, म्हणून गुरुराजाने व्यंकटनाथाला पुढील अभ्यासासाठी आपला मेहुणा लक्ष्मी नारायणाचार्य याच्याकडे पाठवले. म्हणून गुरुराजाने व्यंकटनाथाला पुढील अभ्यासासाठी आपला मेहुणा लक्ष्मी नारायणाचार्य यांच्याकडे पाठवले. मूळताच कुशाग्र बुद्धी असलेल्या व्यंकटनाथाने अगदी सुलभतेने विद्याभ्यासात प्रगती साधली. त्याची प्रगती बघून गुरुजनांना आपल्या श्रमाचे सार्थक झाले म्हणून महाआनंद झाला. थोडक्या कालावधीतच षटशास्त्रे, 4 वेद, 18 पुराणे यांच्या खाली अभ्यास त्याने संपविला. त्याच्या पांडित्याची कीर्ती सर्वत्र पसरली. व्यंकटनाथ आता विवाहयोग्य आला होता. गुरुराजाने त्याच्या विवाहाची जबाबदारी योग्य काळजी घेऊन पार पाडण्याचे ठरविले. व्यंकटनाथाला योग्य अशी रूपवती, गुणवती व सत्कुलात जन्मलेली अशी सरस्वती नावाची मुलगी व्यंकटनाथाकरिता निवडली आणि योग्य मुहूर्तावर शास्त्रयुक्त रीतीने व्यंकटनाथाचा विवाह पार पडला. विवाह पार पडला तरी व्यंकटनाथाने विद्या संपादनाचे कार्य थांबवले नाही. विवाहोत्तर काळात विद्या संपादन होणे कठीण असते, पण व्यंकटनाथाच्या बाबतीत ती गोष्ट खोटी ठरली. त्या काळी कुंभकोण हे मध्यपीठाचे केंद्र म्हणून फार प्रसिद्ध होते आणि तेथे विजयींद्र तीर्थाकडून अनुग्रहित असलेले श्री सुधींद्र तीर्थ हे मध्यपीठाधिपती होते. 64 कलात पारंगत अशी त्यांची कीर्ती पसरली होती. अनेकांकडे त्यांनी द्वैत मताचा प्रसार केला होता. असंख्य शिष्यांना विद्यादान केले होते. अशा सुविख्यात सुरींद्र तीर्थाकडून विद्या संपन्न करावी असा संकल्प व्यंकटनाथाने केला. वडील भावाची संमती मिळविण्याचे ठरविले. धाकट्या भावाच्या प्रगतीसाठी अहोरात्र झटणाऱ्या गुरुराजाने त्याला संमती दिली. त्याच्या प्रयाणाची सकल सिद्धता केली. विद्याभिलाषी व्यंकटनाथ थोरल्या भावाचा व इतर विद्वजनांचा आशीर्वाद घेऊन कुंभकोणास निघाला. कुंभकोणला पोहोचल्यावर श्री सुरेंद्र तीर्थ यतींच्या समोर विनयाने हात जोडून व्यंकटनाथ उभा राहिला. दूर उभा राहून विनयपूर्वक प्रणाम करणाऱ्या त्या तेजपुंजाला पाहून सुरेंद्र तीर्थांनी तो युवक कुठला आणि कशासाठी आला होता, त्याला काय व्हावे होते याची ममतेने चौकशी केली. तेव्हा दोन्ही हात जोडून मधुर वाणीने व्यंकटनाथ म्हणाला, स्वामी, मी भुवनगिरीचा प्रसिद्ध वीणा तिमण्ण भट यांचा मुलगा.
माझे नाव व्यंकटनाथ आहे. सुधादी ग्रंथांचा अभ्यास करण्याच्या आकांक्षाने मी आपणापाशी आलो आहे. आपला अनुग्रह व्हावा. प्रथम दर्शनीच त्या मुलाच्या वागणुकीमुळे सुधींद्र तीर्थांना इतका संतोष झाला की त्याने व्यंकटनाथाला सुधादी ग्रंथाचा अभ्यास सांगण्यास लगेच कबूल केले. इतकेच नव्हे तर आपल्या मठातच राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था केली. व्यंकटनाथाचा सुद्धा ग्रंथाचा अभ्यास व्यवस्थित सुरू झाला. त्या विषयावरील आपल्या गुरूंची प्रवचने तो ऐकू लागला. त्या त्या दिवसाचा अभ्यास त्याच दिवशी तो संपवी आणि कंठगत करी. जे त्याला कळत नव्हते ते सर्व गुरुकडून समजावून घेई. त्याच्या प्रामाणिकपणाची, विद्याभिलाषेची गुरुजींना खात्री पटण्यास फार काळ लागला नाही. दिवसेंदिवस व्यंकण्णाविषयी गुरुजींना अधिकच वात्सल्य वाटू लागले. हे गोष्ट पाहून इतर शिष्यांना व्यंकण्णाविषयी मत्सर वाटू लागला. काहीतरी निमित्त करून व्यंकण्णाविषयी गुरूंना गैरसमज उत्पन्न करून त्याच्यावर ते रागवतील असा ते बेत करू लागले. एके दिवशी ईर्षेने व असूयेने प्रेरित झालेले इतर शिष्य सुधींद्र तीर्थाच्या समोर जाऊन म्हणाले, गुरुवर्य, नवीन असा शिष्य व्यंकण्णा नीट वाचत नाही, केव्हाही पेंगत असतो किंवा झोपलेला असतो. इतकेच नव्हे तर चेष्टाने खोड्या करतो. सुधींद्र तीर्थ शांत चित्ताने ऐकत आहेत असे बघून मत्सरेने ते पुढे म्हणाले, स्वामी, अशा अयोग्य व्यक्तीला जेवण देऊन विद्याभ्यास शिकवणे सर्वस्वी व्यर्थ आहे असे आम्हाला वाटते. अशाने मठात राहणे बरोबर वाटत नाही. त्याला मठातून बाहेर घाला. इतर शिष्यांचा अभिप्राय श्री सुधींद्रांनी ऐकून घेतला. ते शांत चित्ताने त्या शिष्यांना म्हणाले, तुमचा विचार मला कळला. तुम्ही विशेष चिंता करू नका. व्यंकण्णा संबंधी मी विचार करतो. येथील परिस्थितीत सुव्यवस्थितता करतो. आता तुम्ही चला. काहींना काही कार्य साधले सुधींद्रांच्या बाबतीत थोडा तरी गैरसमज झाल्याशिवाय राहणार नाही या कल्पनेत रमून ते शिष्य तेथून निघून गेले. थोड्या वेळाने ग्रंथाभ्यास करिता सर्व शिष्य श्री सुधींद्रासमोर येऊन बसले. सुधा ग्रंथाचा पाठ पुढे चालू झाला. त्या दिवशी पाठ सांगताना श्री सुधींद्रांना सुधा ग्रंथातील एका वाक्याचा नीट अर्थ सांगता येईना, म्हणून त्यांनी त्या दिवशीच्या पाठाचे काम तेवढ्यालाच थांबविले. ते शिष्यांना म्हणाले, ग्रंथातील या वाक्याबद्दल मला किंचित संदेह उत्पन्न झाला आहे, म्हणून हा भाग उद्या समजावून सांगतो. आजचा अभ्यास येथेच पुरे, असे सांगून त्यांनी शिष्यांना पाठविले. आपल्या गुरूंनी सांगितलेला पाठ रोजच्या रोज व्यंकण्णा वाचून काढी व त्यावर स्वतःची टिप्पणी लिहून काढीत असे. मध्येच कंटाळा आला किंवा झोप आली तर ती पुस्तके तो तेथेच ठेवून झोपे. त्या दिवशी व्यंकण्णाने आपला पाठ वाचला. त्याने टिपणे तयार केली व तिथेच झोपी गेला.
इतर शिष्यांनी त्याच्या विरुद्ध सांगितलेली गोष्ट खरी का खोटी हे बघण्यास श्री सुधींद्र त्या दिवशी व्यंकण्णा जागेकडे गेले. व्यंकण्णाला गाढ झोप लागली होती. त्यांची नजर व्यंकण्णाच्या बाजूला पडलेली त्याच्यावर लिहिलेली ताडवल्लीची पत्रे होती त्यावर पडली. श्री सुधींद्रांनी त्या लाल पत्रावर नजर टाकली. त्यावेळी त्यांना एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आठवली, ती म्हणजे सुधा ग्रंथाचा पाठ जसा जसा पुढे जात होता त्या त्याप्रमाणे व्यंकण्णा रोज टिपणे तयार करी व त्या टिपणेला त्याने परिमळ असे नाव दिले होते. श्री सुधींद्रांना आश्चर्यचकित करणारी दुसरी गोष्ट म्हणजे सुधा ग्रंथातील ज्या वाक्याबद्दल त्यांना संदेह वाटला त्या वाक्यावर व्यंकण्णाने संदेह निवारण करणारे भाष्य लिहिले होते. व्यंकण्णाच्या तीक्ष्ण बुद्धीमुळे आपणाला वाटणारा संदेह नाहीसा झाला म्हणून सुधींद्र तीर्थ संतुष्ट झाले. व्यंकण्णाचे प्रतिभा पांडित्य अपार आहे याची मनोमन त्यांना खात्री पटली. त्यांची प्रेमळ दृष्टी त्या निरागस आणि निष्ठावंत व्यंकण्णाकडे अपादमस्तक वळली. तो अंगावर पांघरून न घेता जवळजवळ कुडकुडत निजलेला दिसला. श्री सुधींद्रांनी आपले भगवे उपरणे व्यंकण्णावर पांघरले आणि त्या तालपत्रावर त्याने भाष्य लिहिले होते ती तालपत्रे घेतली व ते त्याला आशीर्वाद देऊन तेथून गेले. व्यंकण्णाला दुसरे दिवशी जाग आली. पाहतो तर काय, श्री सुधींद्र स्वामींचे उपरणे त्याच्यावर पांघरलेले त्यांनी पाहिले. तो इकडे तिकडे बघू लागला. आपण रात्री ज्यावर भाष्य लिहिले ती तालपत्रे तेथून नाहीशी झालेली त्याला आढळून आले आणि तो मनात दुःखी कष्टी झाला. त्याला चर्र झाले. तो घाबरला. स्वामींना ही गोष्ट कळली तर ते कोणती शिक्षा करतील याचा अंदाज लागेना. नशिबानेच आपले आता रक्षण केले पाहिजे असा त्याच्या मनात विचार आला. नेहमीप्रमाणे प्रातर्विधी, स्नान आणि नित्यकर्म आटोपून व्यंकण्णा सरळ सुधींद्र तीर्थांच्याकडे गेला. त्यांना पाहून त्याने साष्टांग नमस्कार केला. त्यांना तो म्हणाला, स्वामी, रात्री मी निजलो असताना कोणीतरी हे उपरणे माझ्यावर पांघरले. शिवाय माझ्या बाजूस असलेली माझी पुस्तके नाहीशी झाली आहेत. कोणीतरी घेऊन गेले आहेत किंवा कसे हे कळेनासे झाले आहे. खरोखर यात माझी कोणतीही चूक नाही. मी अपराधी नाही. कृपा करून आपणच रक्षण करावे. व्यंकण्णाचे करुणाजनक शब्द ऐकून त्याचे समाधान करीत श्री सुधींद्र म्हणाले, तू चिंता करू नकोस. आता पाठाची वेळ झाली आहे. आपण पाठशाळेला जाऊ.
चल माझ्यासोबत. स्वामींनी त्याला बरोबर घेतले. ते दोघे पाठशाळेला गेले. तेथे इतर शिष्य पाठकरिता आले होते. स्वामींनी शिष्यवर्गाकडे पाहिले. ते सर्वांना उद्देशून म्हणाले, विद्यार्थ्यांनो, माझा शिष्य व्यंकण्णा हा कोणी सामान्य व्यक्ती नाही. तो महाप्रज्ञावंत व गुणवंत आहे. रोज तो सुधा ग्रंथाचा पाठ समजून घेतो, रात्री त्यावर विचार करतो आणि रोजच्या पाठ विषयावर सुंदर टिप्पणी तयार करतो. काल मी सुधा ग्रंथातील एका वाक्याबद्दल मला संदेह वाटला म्हणून पाठ तेवढ्यालाच थांबविला, पण त्या वाक्यावरच व्यंकण्णाने फारच उत्कृष्ट टिप्पण तयार केले आहे. ते आता मी तुम्हाला वाचून दाखवितो. असे म्हणून ती टिप्पणी भाष्य त्यांनी वाचून दाखवली. इतर शिष्यांनी तर आश्चर्याने तोंडात बोटे घातली. सुधींद्रांनी व्यंकण्णाकडे नजर टाकून म्हणाले, व्यंकण्णाच्या प्रतिभा पांडित्यावर मी संतुष्ट झालो आहे. त्याने सुधा ग्रंथावर परिमळ नावाचे भाष्य लिहिले आहे, म्हणून त्याला परिमळाचार्य असा किताब देऊन मी त्याचा आज गौरव करतो. असे म्हणून त्यांनी व्यंकण्णाला आशीर्वाद दिला. इतर शिष्य मनात खजील झाले. त्या दिवसापासून व्यंकण्णाबद्दलचा त्यांचा मत्सर नाहीसा झाला आणि त्याला अधिक आदर दाखवू लागले. श्री सुधींद्रांच्या ठाई व्यंकण्णाबद्दल वात्सल्य दुप्पट झाले. या पुढे काय झाले, परिमळाचार्याचं पुढे काय झालं हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू. परमपूज्य आणि अतिशक्तिशाली असणाऱ्या आणि आजही जागृत देवस्थान असणाऱ्या आंध्र प्रदेशातील मंत्रालयातील श्री राघवेंद्र स्वामींच्या जन्मापासूनची ही कथा तुम्हाला कशी वाटली? या कथेचा पहिला भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमधून तुम्ही सांगा. आणि जर ही कथा तुम्हाला पुढे ऐकायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जॉईन ह्या बटनवर क्लिक करून तुम्ही आपल्या चॅनलला जॉईन देखील करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुढील व्हिडिओमध्ये या पुढील कथा घेऊन मी तुमच्यासमोर प्रकट होईन. आता आज्ञा द्या. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.